गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, Sangamner.
अहिल्यानगर शहर आणि जिल्ह्यात काल रात्री झालेल्या जोरदार वादळी वाऱ्यासह पावसामुळे मोठं नुकसान झालंय. या पावसात केडगाव येथील स्मशानभूमीच्या शेडवर निलगिरीचं झाड कोसळल्यानं शेडचंही मोठं नुकसान झालं. घटनेची माहिती मिळताच माजी नगरसेवक मनोज कोतकर यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांना याबाबत अवगत केलं. आयुक्तांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ घटनास्थळी भेट दिली आणि कर्मचाऱ्यांना हे कोसळलेलं झाड हटवण्याचे आदेश दिले. सध्या झाड हटवण्याचं काम वेगानं सुरू आहे. या कोसळलेल्या शेडचं लवकरात लवकर नव्यानं काम करून देण्याचं आश्वासन आयुक्तांनी दिलंय. तर या आश्वासनामुळे मनोज कोतकर यांनी प्रशासनाचे आभार मानलेत. स्मशानभूमीतील इतर आवश्यक कामं देखील लवकरच हाती घेतली जातील असंही त्यांनी सांगितलं.
कालच्या वादळी वारे आणि पावसामुळे अ, केडगाव स्मशानभूमीचं जे दहन शेड होतं त्याच्यावर झाड पडल्यामुळे त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पडलेलं झाड काढण्याचं काम आम्ही महापालिकेमार्फत युद्धपातळीवर हाती घेण्यात आलेलं आहे आणि या श- परिसरातील नागरिकांचे आणि आमचे माजी नगरसेवक मनोजदादा कोतकर ठुबे यांच्या मागणीनुसार या ठिकाणी आम्ही परत ही मशानभूमी रिनोव्हेट करण्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि ही मशानभूमी परत खुली केलेली आहे. दोनशे दोन ओटे जे आहेत ते व्यवस्थित आहेत, दोन ओटे खराब झालेले आहेत, ते आम्ही दुरुस्त करून ही मशानभूमी पूर्ववत करण्याचा महापालिकेचा प्रयत्न आहे आणि लवकरच हे आम्ही काम पूर्ण करू.
काल झालेल्या पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळं बऱ्याच मोठ्या प्रमाणात केडगाव परिसरात नुकसान झाले. मोठे मोठे झाडं पडलेत, विजेच्या खांब पडलेत. ह्या आमच्या केडगाव अमरधाम येथे मागच्या पावसाळ्यात भिंत कोसळली होती. आ, काल झालेल्या अतिवृष्टीमुळं झाड पडून जे शेड आहे त्याचं बरेच मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. याची कल्पना आमच्या परिसरातील नगरसेवक मनोज दादा कोतकर आणि इतर त्यांचे सहकारी यांनी आयुक्त साहेबांना दिली. आज सकाळी त्यांची व्हिजिट या आमच्या केडगाव अमरधाम येथे झाली. आयुक्त साहेबांनी सर्व पाहणी केल्यानंतर अ, या परिसरात अ, पालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांना लगेच अ, पुढील काम करण्याचे आदेश दिले आणि अ, आम्ही हे शेड नवीन अ, आम्हाला मिळावे अशी मागणी आम्ही आयुक्त साहेबांकडे केली आणि ती त्यांनी मागणी मान्य करून अ, काम ठेकेदारांना लगेच पुढील काम सुरू करण्याचे आदेश दिलेले आहेत. लवकरात लवकर हे शेड पूर्ण होईल बद्दल मी आयुक्त साहेबांचे धन्यवाद मानतो.
वादळी वाऱ्यासह पाऊस झाला आणि त्यामुळं केडगाव अमरधामातील निलगिरीचं झाड त्या ठिकाणी जे आपण अंत्यविधी करतो त्याच्या शेडवरती पडलं आणि त्या ठिकाणी त्या शेडचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या ठिकाणी महानगरपालिकेचे आयुक्त साहेब डॉक्टर आयुक्त माननीय डांगे साहेब यांना या ठिकाणी बोलवलं आणि त्यांना ही सगळी परिस्थिती दाखवली. त्यांनी देखील या ठिकाणी आल्यानंतर पाहिलं आणि अत्यावश्यक असल्यामुळं लगेच कामाचे आदेश देखील दिले आणि या ठिकाणी जे निलगिरी झाड आहे त्या बऱ्यापैकी तोडून झाले आणि शेडचं काम देखील आयुक्त साहेबांनी सांगितलं की लवकरच ते आपण त्याचं काम देखील करून घेऊ. ते त्यासाठी ठेकेदाराला देखील या ठिकाणी बोलून घेतलं आणि त्या कामाची देखील पाहणी केली. गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी जो मोठा पाऊस झाला होता त्यामध्ये जे आपली ओढ्याकडची जी भिंत होती ती भिंत देखील वाहून गेली होती, तर ती तिचं देखील बांधकाम चालू आहे. बऱ्यापैकी ती भिंत देखील बांधून झाली आणि आज या ठिकाणी जे शेड पडले त्याचं कामाचे देखील आदेश आयुक्त साहेबांनी दिलेत आणि ते काम देखील लवकर सुरू होणार आहे.
यावेळी इंजिनियर निंबाळकर, नगरसेवक मनोज कोतकर, सुमित लोंढे, शरद ठुबे, सुनील तात्या सातपुते, युवा नेते सुजय मोहिते, सूरज कोतकर, अक्षय कोतकर, ज्येष्ठ समाजसेवक नंदू पालवे यांच्यासह केडगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. तर प्रशासनानं तात्काळ केलेल्या कार्यवाहीचं कौतुक होत आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.